नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी booster plant genetics private limited Sambhajinagar या कंपनीचे प्रतिनिधित्व करत आहे महेंद्र गिरासे. तर आपण आज आलो आहोत अ, पाडळदा गावा येथील प्रगतिशील शेतकरी रवींद्र मणिलाल पाटील यांच्या शेतावर. यांना आपण बुस्टर कंपनीचं खो खो हे वाण दिलेलं आहे आणि आपण प्रत्यक्ष बघू शकतात की त्यांच्या शेतामध्ये आज एका झाडाला कमीत कमी एकशे तीस ते एकशे चाळीस शेंगा आज लागलेल्या दिसत आहेत. खो खो या वाणाचं वैशिष्ट्य असं आहे शेतकरी मित्रांनो की ह्या वाणाच्या शेंगांना काटे असतात, त्याच्यामुळं अळीचा प्रादुर्भाव खूप कमी येतो. दुसरं म्हणजे या वाणाला चारकोल रॉट आणि येलो मोजॅक ह्या वाणा म्हणजे सहनशील आहे. तर आपण प्रत्यक्ष बघू शकतात की कुठल्याही अ, जागेवर किंवा कोणत्याही या क्षेत्रामध्ये एकही झाड आपल्याला येलो मोजॅक किंवा चारकोल रॉटचं दिसत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर वेळ असला तर नक्कीच पाडळदा आणि अलखेड या रस्त्याला सेंटरलाच मणिलाल भाई यांचं शेत आहे, तर त्यांनी खो खो हे वाण लावलेलं आहे. तर प्रत्यक्ष आपण बघू शकता आणि लागवड करून अनुभव घेऊ शकता. धन्यवाद.